मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या कामगार बांधवांच्या काही प्रश्नावरती आज या ठिकाणी एक बैठक आयोजित करण्यात आलेली होती आणि त्या बैठकीमध्ये काही निर्णय या ठिकाणी कामगारांनी घेतलेले आहेत. तर त्यानिमित्ताने आज प्रहारच्या संघटनेने या ठिकाणी कामगार युनियनच्या बाबतीतला प्रश्न असेल किंवा PF फंडाच्या बाबतीतला प्रश्न असेल आणि कामगार आयुक्त कार्यालयातला प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात या ठिकाणी आज या कामगारांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. आणि इथून पुढे कामगारांचे जे काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नावरती लढा उभारण्याचं या ठिकाणी प्रहारच्या वतीनं निश्चित झालेलं आहे. तर आपण या ठिकाणी कामगारांचे काय प्रश्न आहेत तर हे या ठिकाणी कामगार नेते चंद्रकांतजी कराळे यांच्याकडनं आपण समजून घेणार आहोत. चंद्रकांत.
बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याचे जे कर्मचारी आहेत, आज या निमित्ताने एक साखर कामगार एकीकरण समितीची आम्ही आज स्थापना केली आणि या समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी जे कामगार रिटायर आहे, जे कामगार आता सध्या कामावर आहे किंवा जे संकलित कामगार आहे, यांचे बरेच बरेच प्रश्न होते, अडचणीचे प्रश्न होते आणि यांचे हे काम करत असताना या ठिकाणी त्यांचे जे अडचणी आहेत त्या अडचणी म्हणजे प्रामुख्याने फंडाच्या अडचणी होत्या आणि या प्रॉव्हिडंट फंडाच्या कार्यालयाशी ज्या निगडीत अडचणी आहेत त्या ठिकाणी त्या अडचणी सोडवताना एकट्याने सामोरं जाणं त्यांना फार अडचणीचं होतं. त्यांना जे काही काम करत असताना त्या फंडाच्या ऑफिसमधून त्यांची इतकी मोठ्या प्रमाणाची पिळवणूक होत होती की त्यांचं कामच त्या ठिकाणी होत नव्हतं आणि म्हणून या ठिकाणी ते काम करत असताना जर काम करायचं ठरलं तर दलालाच्या मार्फत काम करायचं आणि दलालाच्या मार्फत काम करायचं करताना त्या ठिकाणी 20-20 हजार रुपये, 25-25 हजार रुपये त्या ठिकाणी घेतले जात होते. त्यानंतर पेन्शनधारकांचे विधवांचे प्रश्न आहेत, त्या ठिकाणी पेन्शन घेताना त्यांचे जवळजवळ त्या ठिकाणी 90-90 हजार रुपये घेतले तर त्या ठिकाणी महिलांनी सांगितलं आणि मग एवढी मोठी पिळवणूक होते. कामगार एक तर मेटाकुटीला आले आहे, कारखाना बंद आहे आणि अशा परिस्थितीमध्ये कामगारला न्याय मिळण्याऐवजी त्यांच्यावरती त्या ठिकाणी अन्यायकारक वागणूक त्या ठिकाणी मिळते आणि म्हणून ही आज या ठिकाणी मिटिंग आम्ही आयोजित केली आणि या मिटिंगमध्ये ज्यावेळेस चर्चा झाली त्यावेळेस कामगार PF ऑफिसकडे जे 10% रक्कम आज गंगाजळी होऊ राहिली, म्हणजे जे कामगार मृत झालेले आहेत, जे काय दिवंगत झालेले आहेत आणि यांच्या ज्या पेन्शन त्या वारसाला मिळायला पाहिजे किंवा फंडाची रक्कम 10% मिळायला पाहिजे, ही 10% रक्कम मिळत असताना त्या ठिकाणी वयाच्या 25 वर्षाच्या पुढे जर वारस असेल तर त्या ठिकाणी ती गंगाजळी होते. मग आमचं असं म्हणणं आहे की ही 10% रक्कम ठेवताना तुमची 50,000, 1 लाख, 1.5 लाख काही कामगारांची रक्कम आहे, ही जर एक गंगाजळी होत असेल तर ते खातं जर तुम्हाला चालू ठेवायचं असेल कारखाना बंद असल्यामुळं आणि नियमितता असल्यामुळं तर ते 2-5 हजार रुपये ठेवून त्या ठिकाणी खातं चालू करावं, म्हणजे आमची करोडो रुपयाची रक्कम बुडीत ती कामगारांना वाचेल आणि म्हणून याच्यातून सुटका व्हावी आणि कामगारांचे प्रश्न सुटावेत म्हणून त्या ठिकाणी आज ही मिटिंग आयोजित केली. त्याचबरोबर या ठिकाणी युनियन ची प्रमुख जबाबदारी आहे की कारखाना चालू करण्यासंदर्भात त्या ठिकाणी प्रयत्न करणं, शासकीय पातळीवर प्रयत्न करणं, संबंधित राजकीय नेते असतील त्यांच्याशी संबंधित त्या ठिकाणी पाठपुरावा करणं आणि कामगारांच्या अडचणी सोडवताना त्या ठिकाणी सहभाग घेणं. परंतु कामगार कोणत्याही प्रकारचं युनियन त्या ठिकाणी सहकार्य करत नाही. त्यांनी फक्त कोर्टात केसेस दाखल केल्या, ते पण त्यांनी नाही, त्याच्यासाठी आम्ही होतो, रफिक भाई होते, सुरेश थोरात होते, या सगळ्यांनी त्यासाठी सहकार्य केलं, पण ते म्हणतात आम्हीच केलं आणि तेवढं काम झालं म्हणजे हे भागत नाही. तर बाकीचे जे प्रलंबित प्रश्न आहे त्या ठिकाणी त्यांच्याकडं त्या ठिकाणी मोठा आर्थिक स्रोत असल्यामुळे त्यांनी सहकार्य करून लोकांचे प्रश्न सोडवायला पाहिजे, ते सोडवत नाही. आणि म्हणून आमची मागणी अशी आहे की कामगाराच्या घामाच्या पैशातून त्या ठिकाणी उभं राहिलेलं ते कामगार भवन आहे, त्याच्यातले सुद्धा त्या ठिकाणी काही पैसे त्या ठिकाणी खर्च करून शिल्लक राहिले, दर दिवाळीला 5 ते 10 हजार रुपये प्रत्येक कामगाराला मिळायला पाहिजे. आणि हे जे कामगार आहे, रिटायर कामगार असेल, जे कामगार निगडीत आहे संस्थेच्या, त्यांना त्या ठिकाणी सभासद करून घेतलं पाहिजे. परंतु हे सभासद करून घेत नाही, वार्षिक सर्वसाधारण सभा त्या ठिकाणी घेतली जात नाही, खोटी नाटी त्या ठिकाणी सभा त्या ठिकाणी कागदोपत्री दाखवली जाते आणि त्या ठिकाणी कामगारांची दिशाभूल करून त्या ठिकाणी कामगारावर ते अन्याय करण्याचं काम केलं जातं, कामगाराला पैसे दिले जात नाही. आणि अशा पद्धतीने हे जे रिटायर कामगार आहे, ही जी यांची भूमिका आहे का जर त्यांना सभासद करून त्या ठिकाणी घेतलं जर नाही आणि घेत जर नसेल तर 2-3 वर्षापासून कोणीही सभासद नाही. मग ही युनियन कशी काय राहू शकते तिथं? बेकायदेशीर युनियन आहे. आणि म्हणून आमची भूमिका अशी की ही बेकायदेशीर युनियन असल्यामुळं यांनी जो व्यवहार केला आहे तो गैरव्यवहार आहे आणि यांनी आतापर्यंत करोडो रुपयाचा जो व्यवहार केला यांच्या खिशातून पैसे त्या ठिकाणी वसूल झाले पाहिजे. आणि या दृष्टीने त्याच्यावरती कायदेशीर कारवाई नव्हे, जो गुन्हा जास्तीत जास्त कडक गुन्हा असेल तो त्यांच्यावरती कार्यक्रम, त्यांना शिक्षा सुद्धा झाली पाहिजे. अशा पद्धतीने आमची भूमिका त्या ठिकाणी राहणार आहे.
धन्यवाद कराळे साहेब. या कारखान्याच्या बंद पडण्यामुळे भलेही त्याला वेगवेगळे कारखान्याच्या बंद पडण्यासाठी वेगवेगळे कारण असू शकतात, परंतु तो कारखाना बंद पडण्यामुळे आमच्या कामगारांवरती काय अवस्था या ठिकाणी येऊन ठेपलेली आहे, कामगारांची काय हाल झालेले आहे, कित्येक कर्मचारी या ठिकाणी मृत्यू पावलेले आहेत आणि त्यांच्या विधवा भगिनींचे सुद्धा आता खूप हाल या ठिकाणी होत आहे. त्याच्यामुळे ते त्यांचं प्रामाणिकपणे त्यांचं जे काही येणं आहे, कुणाचं PF ऑफिसकडनं येणं असेल, कुणाचं पेन्शनचं काही येणं असेल, कामगार संघटनेकडनं काही येणं असेल, तर हे सगळं यावं याच्यासाठी आता यंदा म्हणजे अस्तित्वाची लढाई या कामगारांची, जीवन मरणाची लढाई एक प्रकारे या ठिकाणी झालेली आहे. माझ्याबरोबर एक भगिनी आहेत या ठिकाणी, ज्या विधवा आहेत आणि त्यांचं आता काय प्रश्न आहे तर ते त्यांच्याच तोंडून आता आपण या ठिकाणी ऐकूयात. ताई, नाव सांगा.
वच्छला बाबासाहेब बोरुडे कारखान्यात काम करीत होते, इंजिनियर खात्यात होते. भरपूर त्यांनी कष्ट केले, पण मला कष्टाचा एक रुपया मिळालेला नाही. पगार बंद पडले. मी लोकांचं काम करून माझ्या मालकाला पेट्रोलला पैसे देत होते, लाल चटणी बांधून देत होते, त्याच्यावर हे इथं कारखान्यात काम करीत होते. त्याच्यानंतर त्यांच्या डोक्यामध्ये पाईप पडला, त्यांना शिर्डीला ॲडमिट केलं, नर्सिंग होमला केलं.
आणि त्याच्यानंतर त्यांना कॅन्सर झाला, फुफ्फुसाचा कॅन्सर झाला. मी भरपूर लोकांचे कष्ट करून त्यांना नीट करण्याचा प्रयत्न केला, माझ्या हाताला वेस आलं नाही. आता माझे पैसे सगळे मंजूर झाले, मला पेमेंट माझ्या बँकेत यायचं होतं, तर मला त्यांनी लेटर असं पाठवलं का तुमच्या मालकाचा मूर्ती झाला कसा? मग मी यांना माझ्या मालकाचा मूर्ती घरी झाल्यानंतर यांना मी दाखवू कुठून सांगा मला, फक्त एवढाच प्रश्न माझा आहे. माझे पैसे मला मिळावा, माझे मुलं बाहेर पोटं भरायला गेलेले आहे, मला जमीन नाही, जुमडा नाही, मी आज लोकांचं काम करते. टेन्शन घेऊन मला शुगर झालेली आहे. मला 2-1.5 हजार रुपये महिन्याला खर्च आहे. मी लोकांचं काम करते आणि माझं जीवन जगविते. प्रश्न मिटला.
किती वाईट अवस्था या ठिकाणी कामगारांची आता होऊन बसलेली आहे हे आपण या कामगारांच्या तोंडूनच आपण आत्ता ऐकवत आहोत. आणि यामुळे या कारखान्याच्या कामगारांच्या प्रश्नांच्या संदर्भात मग ते प्रॉव्हिडंट फंडाचा प्रश्न असेल, ते 10% जे गंगाजळी जी काही जाणारी आहे 7 ते 8 कोटी रुपयाची ती मिळवण्यासाठीचे प्रश्न असतील, दलालांचे प्रश्न असतील, त्याचबरोबर कामगार युनियनच्या गैरव्यवहाराचे गैरकारभाराचे जे काही प्रश्न असतील हे सगळे सोडवण्यासाठी या कामगारांच्या विनंतीवरून या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं या कामगारांना आज पाठिंबा देण्यात आलेला आहे. आणि त्याच्यामुळे मला वाटतं की लवकरच हा प्रश्न धसास लागणार आहे याची आम्हाला खात्री आहे. त्यामुळं प्रॉव्हिडंट फंड ऑफिस नाशिकचं जे काय आहे तर त्यांनी या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे की काही आंदोलन या ठिकाणी उभं राहण्यापूर्वी आपण या कामगारांची जी काही देणी आहे तर ती या ठिकाणी तात्काळ आपण द्यावी. कामगार संघटनेनेही या ठिकाणी मोठ्या मनाने समोर यावं आणि ज्या काही चुका झालेल्या आहेत तर त्या सगळ्या चुका बाजूला करून या कामगारांचं जे काय त्यांच्या हक्काचं आहे तर ते त्यांना द्यावं या विनंतीसह मी Appasaheb Dhus सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार करतो आणि थांबतो. धन्यवाद.